ताई, मोठा विजय झालेला आहे, पन्नास हजारांची लीड मिळालेली आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
खूप आनंद होतो आहे. मला सर्वांचे आभार मानायचे आहेत, कार्यकर्त्यांचे आभार मानायचे, पक्षाचा आभार मानायचे आहे. पहिले तर पहिले मला तिकीट दिल्याबद्दल सगळे लीडर्सला माझे खूप खूप आभार. आणि तसंच प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक मतदार करणारा आमचा मत वोटर, सगळ्यांना मी आभार मानते की त्यांनी आमच्या कुटुंबावर इतकं विश्वास ठेवलं, इतकी साथ दिली आम्हाला आणि आज हा विजय माझा नाही तर त्यांच्या सगळ्यांचा आहे.
कोंडीत करण्याचा पकडण्याचा प्रयत्न केला महाविकास आघाडीने, पण त्यातूनही मोठा विजय मिळवलेला आहे. हा विजय नेमका कसा मिळवला, काय फॅक्टर होते?
भरपूर काय आपल्या पक्षाने काही चांगले निर्णय घेतले आहेत, महाराष्ट्राच्या हितासाठी निर्णय घेतलेले आहेत, बरेच काही योजना आणलेत आणि ते सगळे मला असं वाटतं चांगले ठरलेले आहेत आणि त्या सगळ्यांना पाहूनच वोटर्सनी मतदान केलेलं आहे.
तर मोठा विजय आहे, राज्यमंत्रीपदाची अपेक्षा आहे काय?
पक्षाने जे आदेश केलं, पक्षाने जे ठरवलं ते त्यांच्या निर्णयाचं आम्ही पालन करूया.